नांदगाव तालुक्यातील साकोरा ग्रामपंचायत येथे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीचे सरपंच मोनाली सूर्यवंशी व पेडकाई शाळेचे शिक्षक रामू बोरसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करत राष्ट्र सलामी देण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, पेडकाई माता विद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. Awaaz N News Marathi, Nandgaon.
प्रथम विद्यार्थी आहे सोमासे प्रणव राजेंद्र, 75 पॉईंट, साकोरे येथील पेडकाई माध्यमिक विद्यालयातील गुणवंत विद्यार्थी शैलेश मच्छी आहे. त्याचप्रमाणे द्वितीय विशाल ज्ञानेश्वर हरळे, 76% गुण घेऊन द्वितीय आलेला आहे. त्याने.